कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, माझी माझी, अवघी विठाई माझी. कांदा मुळा भाजी, अवघी विठाबाई माझी, आणि लसूण मिरची कोथिंबिरी, अवघा झाला माझा हरी. पण सावता महाराज भगवंताचं नामस्मरण एकटेच करत नव्हते, तर म्हणायचे, या रे साधू संतानो या सर्व पळत, आनंदाची वार्ता आहे सावताच्या मळ्यात. सावता माळी मोठा करी झाला, विठ्ठल सावळा दऱ्यावर गेला. दंडाने पाणी वाहे कुठं ना फुटत, आनंदाची वार्ता आहे सावताच्या मळ्यात. सावता महाराज सर्व संत मंडळींना बोलून घेऊन नामस्मरण करायचे. हा संत सावता महाराजांचा अधिकार पाहून नामदेव महाराजांचं देखील मन राहवलं नाही. नामदेव महाराजांच्या मुखातून आपोआप शब्द बाहेर पडले, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता, साठविला दाता त्रैलोक्याचा. सावता सागर प्रेमाचे आगर, धरिला अवतार माळ्या घरी. फक्त ज्या कुळामध्ये ज्या जातीमध्ये अवतार घेतला त्यांनाच धन्यता नाही, धन्य ते आरण रत्नाची ती खाण, जन्मला निधान सावता तो. ज्या गावामध्ये त्यांचा जन्म झाला त्याला देखील धन्यता दिली. मला सांगायचंय काय, भगवंताचं अखंड नामस्मरण त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये केलं तर साक्षात पांडुरंग परमात्मा त्यांची वाट काढत, त्यांचा शोध घेत, त्यांना भेटण्याकरिता त्यांच्या मळ्यामध्ये येत होते.
भेटी लागली लागली.
तो भक्त त्या वारकऱ्याला सांगतोय, वारकरी बाबा भगवंताला सांगा तुम्ही, एक मनामध्ये एक तळमळ आहे आणि भगवंताच्या भेटीची खूप आस आहे आणि मी रात्रंदिवस त्याच भगवंताची वाट पाहतोय. पाहे रात्रंदिवस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, भेट लागे जीवा, भेटी लागे जीवा, लागली आस, भेटी लागे जीवा लागलीसी आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी.